देशातील निम्म्या अधिक लोकांचं आरोग्य धोक्यात असल्याची माहिती एका अहवालात समोर आली आहे. यासोबतच आपण राज्यात सध्या मान्सूनची काय स्थिती आहे याचा आढावा घेणार आहोत. तसंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक अटी देखील आपण जाणून घेणार आहोत. सोबतच रोहित शर्मा, विराट कोहली आणि जडेजा यांच्या निवृत्तीनंतर T20 संघात त्यांची जागा कोण घेणार ही बातमी सुद्धा आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 1 जुलै, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आरोग्यासंबंधीची. नोकरी आणि शिक्षणानिमित्त होणारी धावपळ, बदलती जीवनशैली, मोबाईलचा वाढलेला वापर आणि व्यायामाकडे होत असलेलं दुर्लक्ष, त्यामुळे देशातल्या निम्म्याहून अधिक लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. जवळपास देशातले 50% नागरिक इतके आळशी झाले आहेत की ते पुरेसा व्यायाम सुद्धा करत नाहीयेत. लोकांचा आळस जर असाच कायम राहिला तर 2030 पर्यंत देशातल्या 60% लोकांचं आरोग्य धोक्यात येईल, असा इशारा the Lancet या जगप्रसिद्ध पब्लिक हेल्थ जर्नलमध्ये देण्यात आलेला आहे. त्यांनी नुकताच एक अहवाल जारी केला होता, ज्यामध्ये जगभरातल्या नागरिकांच्या आरोग्याबाबत जाणून घेण्यासाठी संशोधकांनी 195 देशांमध्ये 2000 ते 2022 या कालावधीत झालेल्या विविध सर्वेक्षणांचा अभ्यास केला. यावरून 18 वर्षातील प्रौढांचं आरोग्य, त्यांना भेडसावणाऱ्या आरोग्यांच्या समस्या यांच्या मागच्या कारणांचा आढावा घेण्यात आलाय. आणि या अहवालानुसार किमान व्यायाम न करणाऱ्या 195 देशांपैकी भारताचा 12वा क्रमांक लागतोय. तसंच या रिपोर्टमध्ये म्हणण्यात आलंय की देशातली 50% लोकसंख्या शारीरिकदृष्ट्या अनफिट आहे. विशेष म्हणजे भारतीयांपेक्षा पाकिस्तानी नागरिक जास्त फिट आहेत. पाकिस्तानातलं हे प्रमाण 46% आसपास आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पावसाची. पावसाळ्याच्या पहिल्या महिन्यात राज्यात मुंबईसह 13 जिल्हे कोरडे राहिले आहेत. इथे जूनमध्ये पावसानं सरासरी सुद्धा गाठली नाहीये. यामध्ये पूर्व विदर्भातल्या 4 जिल्ह्यांचा समावेश आहे. राज्यात अवर्षणग्रस्त समजल्या जाणाऱ्या भागांमध्ये सर्वाधिक पाऊस पडल्याची माहिती हवामान खात्यानं दिली आहे. यावर्षी नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मान्सून वेळेआधीच म्हणजेच 19 मे रोजी अंदमानच्या समुद्रात दाखल झाला होता. त्यानंतर जवळपास 18 दिवसांनंतर म्हणजे 24 जूनला मान्सूननं राज्यात सर्वदूर हजेरी लावली. मान्सून दाखल झाला असला तरीही अर्ध्या महाराष्ट्रात पावसानं दडी मारली असल्याचं चित्र दिसतंय.
राज्यातील मुंबईसह उपनगर, ठाणे, कोल्हापूर, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर यांसह धाराशिव, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये पावसानं ओढ दिली आहे. या जिल्ह्यात जूनमधल्या पावसाची सरासरी गाठली गेली नाहीये असं हवामान खात्यातर्फे सांगण्यात आलेलं आहे. मुंबईसह 13 जिल्ह्यांमध्ये पावसानं ओढ दिली आहे. तरीही जूनच्या सुरुवातीला राज्याच्या बहुतांश भागात पूर्वमोसमी पाऊस पडलेला आहे. त्यामुळे राज्यात सर्वाधिक पाऊस हा सोलापूर आणि लातूर या अवर्षणग्रस्त जिल्ह्यांमध्ये झाल्याचं चित्र दिसतंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची. या योजनेच्या माध्यमातून महिन्याकाठी महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत. त्यासाठी 21 ते 60 वयोगटातील महिला ज्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी आहे त्या या योजनेसाठी पात्र असणार आहेत. त्यासाठी अर्ज करण्यास आजपासनं सुरुवात होतीये. ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या सर्व महिलांना 2.5 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असल्याचा दाखला काढावा लागणार आहे. लाभार्थी महिलांना 15 दिवसात कधीही त्यांच्या गावातल्या महा ई सेवा केंद्रावर जाऊन अर्ज भरता येणार आहे. पात्रतेबद्दल सांगायचं झालं तर ही महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. असं असून विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. यासाठी वयाची किमान 21 वर्ष पूर्ण आणि कमाल 60 वर्ष मर्यादा ठेवण्यात आलेली आहे. तसंच अर्ज करणाऱ्या महिलेचं बँकेत खातं असणं आवश्यक आहे. अर्जदार महिलेच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न 2,50,000पेक्षा जास्त नसावं. सोबतच अन्य विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1,500 रुपयांपेक्षा जास्त लाभ घेतलेला नसावा. शिवाय ट्रॅक्टर वगळून 4 चाकी वाहन नावावर नसावं अशा अटी यात ठेवण्यात आलेल्या आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राजकारणासंबंधीची. लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्यात विधानसभा निवडणुकीच्या तयारीला वेग आलेला आहे. अशातच लोकसभा निवडणुकीत अपेक्षित यश न मिळाल्यामुळं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते हे शरद पवार गटाकडे परत येणार असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. या दरम्यान पिंपरी चिंचवडमधल्या अजित पवार गटाच्या 14 नगरसेवकांनी शनिवारी शरद पवारांची भेट घेतली आहे. इतकंच नाही तर पिंपरी चिंचवड शहरातील जवळपास 36 आजी माजी नगरसेवक शरद पवारांच्या गटाच्या संपर्कात असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं अजित पवार गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जातीये. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे रुग्णवाहिकांसंबंधीची. देशभरात दरवर्षी रस्ते अपघातात 1.5 लाख लोक जीव गमावतात. अनेकदा जखमींना रुग्णवाहिका उपलब्ध नसल्यानं वेळेत उपचार मिळत नाहीत. राज्यात सुद्धा रुग्णवाहिकेची उपलब्धता ही चिंतेची बाब आहे. सुमारे 1 लाख लोकांमागे केवळ 18 रुग्णवाहिकाच उपलब्ध असल्याची विदारक स्थिती आर्थिक पाहणी अहवालातनं समोर आली आहे. देशात दरवर्षी 4.5 लाख रस्ते अपघात होत असतात.
त्यामुळे मोठ्या प्रमाणावरील रस्ते अपघातांमुळे सातत्यानं आपत्कालीन वैद्यकीय सेवेची गरज भासत असते. असं असताना याबाबतची परिस्थिती चिंताजनक आहे. दशकभरापासनं राज्यात रस्ते अपघातातल्या जखमींना वेळेवर उपचार न मिळाल्यानं होणाऱ्या मृत्यूंची संख्या वाढतीये. असं असताना सध्या रुग्णांना गोल्डन आवरमध्ये रुग्णालयात पोचवता यावं यासाठी रुग्णवाहिका अपुऱ्या असल्याचं समोर आलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. भारतीय संघानं T20 world cup 2024च्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेला 7 धावांनी पराभूत केलं आणि विश्वविजेते पदावर नाव कोरलं. टीम इंडियाच्या या ऐतिहासिक विजयानंतर 3 दिग्गज खेळाडूंनी T20 क्रिकेटमधनं निवृत्ती जाहीर केली आहे. त्यामुळे संघात मोठी पोकळी निर्माण होणार आहे. ही पोकळी कोण भरून काढणार याबद्दल थोडक्यात विश्लेषण केलंय अनिरुद्ध संकपाळ यांनी. चला ऐकूयात.
भारतानं जवळपास 17 वर्षानंतर T20 world cup जिंकला. तसंच 11 वर्षाचा ICC ट्रॉफीचा देखील दुष्काळ संपवला. पण हा दुष्काळ संपल्यानंतर लगेचच विराट कोहलीने एक मोठा धक्का दिला. T20मधून तो निवृत्त होत असल्याचं त्यानं जाहीर केलं. याचबरोबर त्याला काही तास उलटतात तोपर्यंत रोहित शर्मानं देखील निवृत्ती जाहीर केली. हे दोन निवृत्तीचे धक्के पचवेपर्यंत दुसऱ्या दिवशी लगेच रवींद्र जडेजानं देखील सोशल मीडियावर पोस्ट करत आपण T20 क्रिकेटमधून निवृत्त होत असल्याचं जाहीर केलं. या तिघांची निवृत्ती एकदम अनपेक्षित किंवा एकदम धक्कादायक होती असं नाही. हे T20 world cup नंतर निवृत्त होतीलच आणि हा त्यांचा शेवटचा T20 world cup असेल अशी चर्चा सुरूच होती. पण वर्ल्ड कप झाल्या झाल्या लगेच ते हा निर्णय जाहीर करतील याची अपेक्षा नव्हती. पण आता टीम इंडियाच्या T20 टीममध्ये 3 प्लेयर अचानक निवृत्त झाल्यामुळं एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. तर ही पोकळी भरून काढण्यासाठी आपल्याकडं कोणते कोणते युवा प्लेयर्स आहेत, तर आपल्याकडे यशस्वी जयस्वाल आहे, शुभमन गिल आहे, ऋतुराज गायकवाड आहे, नितीश रेड्डी आहे, अभिषेक शर्मा आहे, ईशान किशन आहे, पडिक्कल आहे. यासारखे चांगले खेळाडू जे IPL गाजवत आहेत. त्याचबरोबर टीम इंडिया ज्यावेळी हे सगळे सिनियर प्लेयर्स रेस्टवर असायचे त्यावेळी ते टीम इंडियात खेळून आपलं नाणं खणखणीत वाजवून दाखवत होते. त्यामुळे नक्कीच यांना भविष्यातील प्लेयर्स म्हणून पाहिलं जाऊ शकतं. याचबरोबर BCCIनं आज अजून एक मोठी घोषणा केली, ती म्हणजे वर्ल्ड कप विनिंग टीमला जवळपास 125 कोटी रुपये वाटण्यात येणार आहेत आणि ही बक्षीस रक्कम BCCI या सर्व प्लेयर्सना देणार आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. स्वतःचं हक्काचं घर असावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. हीच इच्छा उराशी बाळगून मेहनत करणाऱ्या अभिनेत्री रुपाली भोसले हिनं मुंबईत हक्काचं घर खरेदी केलंय. गेल्या वर्षभरात अनेक कलाकारांनी त्यांचं घराचं स्वप्न पूर्ण केलं, त्यात आता रुपालीच्या नावाचीही भर पडलीय. या अभिनेत्रीनं स्वबळावर आपल्या आई वडिलांसाठी घर घेतलं असून नुकतंच मोठ्या थाटामाटात तिनं या घराची वास्तुशांत सुद्धा केली.
वडिलांच्या झालेल्या फसवणुकीमुळे तिच्या कुटुंबावर पत्र्याच्या शेडमध्ये राहण्याची वेळ आली होती. भावाच्या अपघातात सुद्धा तिनंच आपल्या कुटुंबाला आधार दिला. पण आता तिच्या कष्टाचं चीज झालंय. कित्येक वर्षाच्या मेहनतीचं फळ तिला मिळालंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.